नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 9चा practice set 4.3. तर त्याचा फर्स्ट क्वेश्चन आहे, if a upon b equals to 7 upon 3, then find the values of following ratios. आता इथे काही एक्झाम्पल दिले, तिथे आपल्याला ए आणि बीची किंमत किती घ्यायची आहे? 7 अपॉन 3. ठीक आहे. तर फर्स्ट एक्झाम्पल आहे 5a plus 3b upon 5a minus 3b. ठीक आहे. तर मग आता आपण हे पुढे घेऊया. इथे येईल 5a plus 3b upon 5a minus 3b equals to comma इथे ए अपॉन बी, त्याची व्हॅल्यू किती दिली आहे आपल्याला? 7 अपॉन 3. ठीक आहे. आता ह्या ए अपॉन बीची व्हॅल्यू आपल्याला इथे 7 अपॉन 3 दिली आहे आणि इथे पण एची किंमत 5a आहे, इथे बीची किंमत 3b आहे. तर आपल्याला याची किंमत ही करण्यासाठी आपल्याला ह्या नंबर्सने ए आणि बीला काय करावं लागणार आहे? मल्टिप्लाय करावं लागणार आहे. नंतर ए आणि बीची जी व्हॅल्यू आहे त्याला पण ए आणि बीला आपण ज्या नंबरने मल्टिप्लाय करणार आहोत त्या नंबरने देखील या दोघांनाही मल्टिप्लाय करावं लागणार आहे. ठीक आहे. तर मग आता आपण इथे घेऊया multiplying both side by 5 upon 3, we get equals to 5 upon 3 into a upon b equals to 5 upon 3 into 7 upon 3. ठीक आहे. तर मग therefore 5 into a 5a येईल, 3 into b 3b येईल, equals to 5 into 7 35, 35 7 5 are 35, 3 into 3 9 येईल. ठीक आहे. तर मग आता आपल्याला या फॉर्ममध्ये आपल्याला जर आता ह्या व्हॅल्यूज मांडून घ्यायच्या असेल तर आता आपल्याला इथे एक प्रॉपर्टी यूज करावी लागेल. तिला आपण म्हणजे अशा फॉर्ममध्ये येईल ती a plus b upon a minus b equal to, मग आपण याला ए आणि बी मानून घेतलं आहे तर मग आता ह्या फॉर्मला आपण सी आणि डी मानूया. मग इथे येईल c plus d upon c minus d. तर याला काय म्हटलं जातं? Equality property of Componendo dividendo. ठीक आहे, आले लक्षात तुमच्या? Equality property of componendo and dividendo, A plus B upon A minus B equals to C plus D upon C minus D. ठीक आहे, तर मग आता आपण या फॉर्ममध्ये आपलं आता हे फर्स्ट आहे ते a 5a plus 3b upon 5a minus 3b equals to 35 minus 9 आणि 35, सॉरी, प्लस आणि हे मायनस 9. ठीक आहे, तर मग इथे therefore 5a plus 3b upon 5a minus 3b equals to, आता 35 प्लस 9 केल्यावर इथे 44 येतात आणि इथे मायनस केल्यानंतर इथे 26 येतात. तर आता हे जे दोघं नंबर आहेत ते एका नंबरने पूर्णपणे डिवाईड होऊन जातील, म्हणजे 2 1 जा 2 आणि 2 3 जा 6. इथे 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 2 जा 4, म्हणजे 22 अपॉन 13 हा नंबर येतो. तर हा नंबर काही डिवाईड होणार नाही आहे. तर मग आपण याचा रेशो घेऊन घेऊया. Therefore 5a plus 3b upon 5a minus 3b equals to 22 upon 13 equal to 22 as 13. ठीक आहे, सेकंड एक्झाम्पल आहे 2a square plus 3b square upon 2a square minus 3b square. आता इथे ही जी टर्म आहे ही स्क्वेअरची घेतलेली आहे. आपली एची व्हॅल्यू दिलेली इथे a upon b equal to 7 upon 3. तर मग आपल्याला ह्या टर्मचा देखील काय करावं लागणार आहे? स्क्वेअर घेऊन घ्यावं लागणार आहे. मग आपण इथे लिहू बाय स्क्वेअरिंग बोथ साईड. मग इथे येईल a square upon b square equals to 7 square upon 3 square. इथे येईल त्याची value, therefore a square upon b square equal to 49 upon 9. Okay, आता आपल्याला ए स्क्वेअर आणि बी स्क्वेअरची इथे ही व्हॅल्यू मिळाली आहे. आता आपल्याला त्याला ए आणि बीची जी व्हॅल्यू आहे त्याच्याने परत मल्टिप्लाय करून आणि ती व्हॅल्यू आपल्याला घ्यायची आहे, जसं आपण फर्स्ट एक्झाम्पलला केलं. आता इथे एची व्हॅल्यू आहे 2 आणि बीची व्हॅल्यू आहे 3. आपण तिला ए अपॉन बीच्या फॉर्ममध्ये मांडून घेतलं आहे. परत आपल्याला ह्या संख्येने याला मल्टिप्लाय करावं लागणार आहे. मग आपण a square upon b square, इथे आपण ए स्क्वेअर बी स्क्वेअर घेतल्यामुळे equals to 2 upon 3 into 49 upon 9. ही पण ए आणि बीची व्हॅल्यू असल्यामुळे आपल्याला देखील ह्या व्हॅल्यूने ह्या व्हॅल्यूला मल्टिप्लाय करून घ्यावं लागणार आहे. तर 2 इंटू 2 ए स्क्वेअर, इथे 2 ए स्क्वेअर येईल. इथे 3 इंटू बी स्क्वेअरला 3 बी स्क्वेअर आन्सर येईल आणि ह्या दोघांचं 49 इंटू 2 केल्यानंतर इथे 98 येतील आणि 9 इंटू 3 केल्यानंतर इथे 27 येतील. ठीक आहे, आता इथे आपण आपली प्रॉपर्टी यूज करूया. म्हणजे इथे a plus b upon a minus b equal to c plus d upon c minus d plus 3b square upon 2a square minus 3b square equals to 98 plus 27 upon 98 minus 27 equals to. आता याच्यात ही संख्या प्लस केल्यावर आपल्याला आन्सर मिळतं इथे 125 आणि ही संख्या मायनस केल्यावर इथे 71 येतं. ठीक आहे, तर इक्वल टू आपण काय घेऊया, 2a square plus 3b square upon 2a square minus 3b square. ठीक आहे, तर मग आता ह्याला कोणत्याही संख्येने पूर्णपणे डिवाइड होत नाही म्हणून आपला रेशो येतो 2a square plus 3b 2a square minus 3b square equals to 125 upon 72 equal to 125 as 71. ठीक आहे, हे आहे आपलं आन्सर. थर्ड एक्झाम्पल आहे. आता इथे काय दिलं आहे, फक्त a cube minus b cube upon b cube. आता आपल्याकडे ऑलरेडी ए अपॉन बीची व्हॅल्यू आहे 7/3. ठीक आहे, मग आता आपल्याला फक्त याचा क्यूब घ्यावा लागणार आहे. मग आपण काय करू इथे, taking cube on both side, ते a cube upon b cube equals to 7 cube upon 3 cube. ठीक आहे, therefore a cube upon b cube equals to इथे आता 7चा क्यूब येतो 343 आणि 3चा क्यूब येतो 27. ठीक आहे, a cube minus b cube upon b cube. ठीक आहे, मग इथे 343 minus 27, because of इथे a cube minus b cube आहे म्हणून इथे ए क्यूब हा बी क्यूब हा आणि इथे बी क्यूब म्हणजे इथे 27 येईल. ठीक आहे, मग याच्यातून ही संख्या मायनस केल्यावरती आपल्याला मिळते 316 अपॉन 27. ते आन्सर येतं मग 316 ॲज अ 27. या संख्येला कशाने डिवाइड होत नाही म्हणून याचा रेशो हाच आहे. ठीक आहे, समजलं? तर फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आहे.
7a plus 9b, 7a minus 9b. ठीक आहे. आता आपण इथे a upon b equals to 7 upon 3 घेऊया. आता आपल्याला इथे एची व्हॅल्यू 7 आहे आणि बीची व्हॅल्यू 9 आहे, म्हणून आपल्याला आता याला 7 आणि 9ने आणि याला देखील 7 आणि 9ने मल्टिप्लाय करावं लागेल. मग आपण इथे घेऊया multiplying both side by 7 upon 9. Okay, 7 upon 9 into a upon b equals to 7 upon 9 into 7 upon 3. इथे येईल 7a upon 9b, therefore equals to 49 upon 27. ठीक आहे. मग आता आपल्याला इथे बाय कंपोनंडो डिव्हिडंडोचं प्रॉपर्टी वापरून काय ते त्याची property 7a minus 9b, sorry, plus 9b, 7a minus 9b equals to 49 plus 27. इथे येईल 49 minus 27. Okay, तर मग आपल्याकडे आन्सर काय येतं इथे? Therefore 7a minus 9 plus 9b, 7a minus 9b equals to 76 upon 22. तर आता ह्या नंबर जो आहे तर याच्या डिवाइड होतो 2ने. 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 3 जा 6, इथे 1 उरतो आणि 2 8 जा 16. मग इथे येतात आपले 38 अपॉन 11. ठीक आहे. मग इथे final answer therefore 7a plus 9b upon 7a minus 9b equals to 38 as 11. ठीक आहे, हे आपलं फायनल आन्सर आहे. सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे if 15a square plus 4b square upon 15a square minus 4b square equals to 47 upon 7, then find the values of the following ratio. First आहे ए अपॉन बी. आपल्याला गिवन काय आहे? 15a square plus 4b square upon 15b square minus इथे sorry 15a square minus 4b square equals to 47 upon 7. आता आपला हा ए टर्म आहे, ही बी टर्म आहे आणि ही जे आहे हे ए, हे सी आहे आणि हे डी आहे. तर काय इक्वॅलिटी कंपोनंडो डिव्हिडंडो प्रॉपर्टीनुसार आता आपण हे पुढे सॉल्व करून घेणार आहोत. तर काय, तर ते A plus B upon A minus B equals to C plus D upon C minus D. हे आहे आपलं इक्वॅलिटी प्रॉपर्टी ऑफ कंपोनंडो डिव्हिडंडो. ठीक आहे, त्यानुसार आता आपण काय करूया, हे जी आहे ती टर्म आपण अरेंज करून घेऊया. इक्वल्स टू आता हे 15 a square plus 4 b square ही झाली आपली ए टर्म, प्लस आता बी टर्म काय आहे? 15 a square minus 4 b square. म्हणजे आपण पूर्ण टर्मला ए आणि बी मानतो आहोत. ते 15 a square plus 4 b square, हा ए आहे आणि इथे हा बी आहे. 15 a square minus 4 b square. ठीक आहे, सी काय आहे आपला? 7 47 plus D आहे 7, सी आहे 47 minus 7. Okay, तर आता आपण हे ब्रॅकेटच्या बाहेर काढून घेऊया. 15 a square plus 4 b square plus 15 a square minus 4 b square upon 15 a square plus 4 b square minus, इथे मायनस असल्यामुळे 15 ए स्क्वेअर मायनस, हा मायनस आणि हा मायनस काय होईल इथे? प्लस 4 बी स्क्वेअर येईल. इक्वल्स टू ह्या दोघांचे टोटल करून इथे 54 येतात आणि 47मधून 7 गेल्यावर इथे 40 येतात. ओके, मग आता हे 15 ए स्क्वेअर, हे 15 ए स्क्वेअर प्लस होऊन इथे किती येईल? 30 ए स्क्वेअर आणि हे प्लस मायनसचे जे आहेत ते हे कट होऊन जातील, हे पण प्लस मायनसचे कट होऊन जातील. इथे प्लस 4 बी स्क्वेअर, इथे प्लस 4 बी स्क्वेअर आहे, त्याचे किती येतील? 8 b square equals to 54 upon 40. ठीक आहे, तर मग आपण इथे घेतला आहे वरती उरलेला हा 30 a square upon 8 b square. आता आपल्याला जर ही टर्म कट करायची असेल तर आपल्याला सेम त्याच नंबरने काय करावं लागणार आहे? मल्टिप्लाय करावं लागणार आहे, पण ते रेसिप्रोकल मेथडमध्ये. आता आपण ह्या जर नंबरला त्याच नंबरने मल्टिप्लाय करतोय तर इकडच्या टर्मला देखील त्याच नंबरने आपल्याला मल्टिप्लाय करावं लागणार आहे. ठीक आहे, तर मग आता आपल्याला 30ने 30 कट होऊन जातो आणि 8ने 8, म्हणून आपण हे रेसिप्रोकल करून घेतले आणि इथे देखील रेसिप्रोकलने आपण ते करून घेतले. आता मग 8 हा 8 कट होतो हा 8 कट होतो आणि हे 31 जा 30 हे कट होतात. मग आपल्याकडे उरतो फक्त इथे a square upon b square. आणि इथे आता आपण इथे 8ने 40ला पूर्णपणे डिवाइड होतो, कारण 8च्या टेबलमध्ये हा 40 येतो आणि हे डायरेक्ट डिवाइड होऊ शकतं, कारण हा न्यूमेरेटरला आहे आणि हा डिनॉमिनेटरला आहे. पण असं डिवायडेशन आपल्याला फक्त मल्टिप्लिकेशनच्या ह्याच्यातच करता येते. तर मग इथे 8 1 जा 8, 8 5 जा 40. ठीक आहे. आणि मग आता आपण काय करूया, इथे हे जे नंबर आहेत दोघं हे काय होतील, 3ने पण डिवाइड होऊन जातील. म्हणजे इथे 3 1 जा 3, 0 ॲज it is येईल. इथे 3 1 जा 3, इथे 2 उरतात आणि 3 8 जा 18. मग आता आपल्याकडे उरतं काय, a square upon b square is equals to 18 upon 5 into 1 upon 10. ठीक आहे. तर मग इथे 18 1 जा 18 येतील आणि 5 इंटू 10 केल्यानंतर इथे 50 येतील. मग आता आपण इथे हे दोघं नंबर काय करू, 10ने 2ने डिवाइड करू शकतो. तर मग हा 2 9 जा 18 आणि इथे 2 2 जा 4, इथे 1 उरतो आणि 2 5 जा 10. मग इथे येतं, इथे आपली व्हॅल्यू येते a square upon b square equal to 9 upon 25. तर आता हे दोघं जे नंबर आहेत ते पण दोघं डिवाइड स्क्वेअर येईल इथे. ते पण आपण काय करूया, आता ह्या दोघांच्या आपल्याला स्क्वेअर रूट घेऊन ते करता येतील. म्हणजे याचाही रूट निघून जाईल आणि सॉरी याचाही स्क्वेअर निघून जाईल आणि हे पण मग इथे येईल ए अपॉन बी, याचा स्क्वेअर रूट येतो 3 आणि 25चा स्क्वेअर रूट येतो 5. तर मग आपलं फायनल आन्सर असणार आहे 3 अपॉन 5. ठीक आहे. तर मग समजलं सर्वांना. आता सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे 7a minus 3b, 7a plus 3b. ठीक आहे. तर आता इथे पण आपल्याला ए अपॉन बीची किंमत किती घ्यायची आहे, आपल्याला ही मिळाली आहे 3 अपॉन 5. आपण फर्स्ट एक्झाम्पलमध्ये सॉल्व केली आहे. मग इथे आपण लिहून घेऊया a upon b equals to 3 upon 5. ठीक आहे. त्याला आपण इक्वेशन 1 मानूया. आता 7 हा एची किंमत आहे आणि इथे बीची किंमत आहे 3. तर मग आता आपण याला मल्टिप्लाइंग बोथ साईड आपण काय करू, 7 बाय 3.
ठीक आहे. मग आता हा 7 upon 3 into A upon B, A upon बीला पण मल्टिप्लाय करूया आणि 3 अपॉन फायला पण 7 बाय 3ने मल्टिप्लाय करूया. मग इथे 7 A upon 3 B equals to इथे येईल 3 7 जा 21 आणि 5 3 जा 15. ओके, ही आपल्याला व्हॅल्यू मिळालेली आहे. मग आता आपण इथे कंपोनंडो डिव्हिडेंडोची प्रॉपर्टी यूज करून बाय डिव्हिडंडो प्रॉपर्टी वापरून प्रॉपर्टी इथे यूज होईल. मग आपण इथे येईल 7 A minus 3 B plus 3 B, इथे 7 A minus 3 B equal to 21 plus 15 upon 21 minus 15. ठीक आहे. मग आपला आन्सर येतं इथे, हे जर याच्यातून कट झाले तर इथे येतं, यांची प्लस केल्यानंतर इथे 36 येतात आणि 21मधून 15 गेल्यावर इथे 6 राहतात. ठीक आहे. आता जर आपल्याला आता आपण एक्झाम्पलमध्ये बघितलं तर हे इन्व्हर्स करून घेतलेलं आहे, तर आपण ते बाय इन्व्हर्टंडो तर इथे येईल याच्या रेसिप्रोकल येईल इथे 7 A minus 3 B upon 7 A plus 3 B therefore equals to इथे 6 अपॉन 36 येतील. मग हे सिक्सच्या टेबलमध्ये येणारी ही संख्या आहे, तर 6 1 जा 6, 6 6 जा 36. मग इथे 1 बाय 6 आन्सर येतो. मग therefore 7 A minus 3 B upon 7 A plus 3 B equals to 1 as 6 हा रेशो याचा येतो. ठीक आहे. तर मग समजलं सर्वांना? ठीक आहे. थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे B square minus 2 A square upon B square plus 2 A square. म्हणजे आपली जी इक्वॅलिटी कंपाऊंड डिव्हिडंडची प्रॉपर्टी आहे त्याच्या इथे अपोजिट दिलेलं आहे. ठीक आहे. मग आता आपण सोल्युशन घेऊया. इथे इक्वल्स टू इथे ए आपल्याला आता माहिती, ए अपॉन बीची व्हॅल्यू आपण काय फाइंड आउट केली? 3 अपॉन 5. ठीक आहे. मग इथे आपण ती A upon B equals to 3 upon 5 हे एक्झाम्पल नंबर फर्स्ट येतो. आता इथे तो एक्झाम्पलमध्ये ए आणि बीला काय घेतलं आहे? स्क्वेअर. आपल्याला बोथ साईड काय करून घ्यावं लागेल? स्क्वेअर. मग आपण इथे लिहून घेऊया squaring on both side.
A square upon B square equals to 3 square upon 5 square. इथे येईल मग A square upon B square equals to 9 upon 25. ठीक आहे. आता मल्टिप्लाइंग बोथ साईड. आता इथे आपल्याला इथे 2नेच मल्टिप्लाय करावं लागणार आहे, कारण इथे एची व्हॅल्यू फक्त 2 दिलेली आहे, बीची व्हॅल्यू इथे दिलेली नाही आहे. ठीक आहे. 2a square आणि अपॉन बी ए स्क्वेअर. मग इथे 2ने जर याला मल्टिप्लाय केलं 9ला तर इथे 18 येतात, याला 1नेच केलं तर इथे 25 ॲज it is येतात. समजलं? मग आता इथे आपण बाय इन्व्हर्टंडो घेऊया, म्हणजे या दोघांच्या अपोजिट येईल हे. इन्व्हर्स म्हणतो ना तसं इन्व्हर्टंडो. इथे येईल बी स्क्वेअर, हा वरती येईल, हा येईल 2a खाली आणि इक्वल्स टू हा 25 न्युमिरेटरला जाईल आणि डिनॉमिनेटरला 18 येईल. मग आता इथे बाय कंपोडंडो डिव्हिडंडो प्रॉपर्टी यूज करून घेऊया. ठीक आहे. मग आपली आहे B square 2a square B square minus 2a square equals to इथे 25 प्लस 18 आणि 25 मायनस 18. मग येते इथे therefore B square plus 2a square upon B square minus 2a square equals to ह्या दोघांची प्लस केल्यावर इथे 43 येतात आणि मायनस केल्यावरती इथे 7 येतात. आता हे आपण इन्व्हर्टंडो प्रॉपर्टीजमध्ये घेऊया. B square minus 2a square upon B square plus 2a square equal to 7 upon 43. या नंबरला कशानेही डिवाइड होत नाही म्हणून आपल्या रेशोही तोच असणार आहे, 7 ॲज 43. समजलं सर्वांना?
तर फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आहे b cube minus 2a cube upon b cube plus 2a cube. ठीक आहे, आपली ए प्लस बीची व्हॅल्यू आहे 3/5. ठीक आहे, फ्रॉम 1 घेऊया हे. आता इथे क्यूब दिलेत, a cube b cube cube आहेत, मग आपल्याला ह्या साईडलाही काय करून घ्यावे लागतील, क्यूब्स करून घ्यावे लागतील. Taking cube on both sides, a cube upon b cube equal to 3 cube upon 5 cube equal to a cube upon b cube equal to 3चा cube येतो 27 आणि याचा क्यूब येतो 125. ठीक आहे, आता इथे एची किंमतच दिली फक्त 2, तर आपल्याला आता multiplying both side by 2, 2a cube upon b cube equals to, आता यांचं जर आपण 2ने मल्टिप्लाय केलं तर इथे आपल्याला येतं 54 अपॉन, सॉरी आपण ॲज it is घेऊया इथे 2ने आणि इथे 125. इथे multiplying both side by 2 केला आहे आपण. आता इथे 2ने करायचं म्हणून 2 ए क्यूबला एची व्हॅल्यू असल्यामुळे फक्त 2 ए क्यूब आला upon b cube equal to एला 27ला 2ने मल्टिप्लाय केल्यावर इथे 54 येतात आणि हे 125 ॲज it is येतात. आता हे आपण काय करूया, बाय इन्व्हर्टंडो प्रॉपर्टीजनुसार ते इन्व्हर्स करून घेऊया, कारण पुढे एक्झाम्पल करायला आपल्याला सोपं जाईल. आता हा जे डिनॉमिनेटरला आहे ते न्यूमिरेटरला जातील आणि जे न्यूमिरेटरला आहे ते डिनॉमिनेटरला येतील, कारण याच्या डिनॉमिनेटरला मोठी व्हॅल्यू आहे, न्यूमिरेटरला छोटी व्हॅल्यू. एक्झाम्पल सॉल्व करायला सोपं जाईल. आता प्रॉपर्टी वापरू आपण बाय कंपोनंडो डिव्हिडंडो. ते b cube plus 2a cube upon therefore b cube minus 2a cube equal to 125 plus 54 upon 125 minus 54. इथे व्हॅल्यू येते आपली 179 upon 71.
ठीक आहे, दुसरी प्रॉपर्टी वापरूया इथे आपण by invertendo b cube minus 2a cube upon b cube plus 2a cube equals to 71 upon 179. ठीक आहे, याचा रेशो येतो मग 70 as 71 as 179. ठीक आहे, समजलं सर्वांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा.